Shri Swami Samarth सर्वांना. आजचा दिवस तुमचा सुख आणि समृद्धीचा असो. तर आज मी Topic निवडलेला आहे मकर संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावं. बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असतो, वाण म्हणून आपण काय युनिक गिफ्ट महिलांना द्यावे की त्या खूप खुश पण होतील आणि त्यांच्याकडे ती वस्तू कायमस्वरूपी राहील. तर मी आज तुमच्यासाठी एक Topic निवडलेला आहे की आपण वाण म्हणून काय देऊ शकतो. तर वाण म्हणून आपल्याला महिलांना द्यायचं आहे रोपटं द्यायचं आहे, म्हणजे औषधी गुणकारी रोपटं द्यायचं आहे. तर ती 5 रोपटी कोणती आहेत, कोणती कोणती झाडं आहेत 5, ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्या झाडांचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे होतो स्किनसाठी, ऑक्सिजन पण आपल्याला झाडापासून मिळणार आहे, पुन्हा औषधी आहे ती झाडं. तर बघूया आपण हे पहिलं झाड कोणतं आहे जे वाण म्हणून आपण देणार आहोत महिलांना. तर सर्वात प्रथम इथे बघताय तुम्ही हे कोरफडचं झाड आहे, ह्याला ॲलोवेरा म्हणतात. हे खूप औषधी आणि गुणकारी आहे. ह्याच्यापासून आपल्याला खूप सारे फायदे होतात, जसं की आपण केसांना यूज करू शकतो, चेहऱ्याला यूज करू शकतो, खूप सारे औषधी ह्याच्यामध्ये आहेत. तर हे झाड हे देण्यासाठी खूपच उपयुक्त झाड असं आहे. हे कोरफडीचं झाड तुम्ही वाण म्हणून महिलांना देऊ शकता. तर दुसरं वाण आहे तुळशीचं रोप. हे पण आपण सहज आपल्याला हळदी कुंकू वाण म्हणून देऊ शकतो. आपल्याला मार्केटमध्ये 10 ते 20 रुपयामध्ये हे तुळशीचं रोप तुम्हाला मिळणार आहे. तर तिसरं वाण आहे कडुलिंबाचं झाड. कडुलिंबाचं झाड तुम्ही देऊ शकता, खूप औषधी वनस्पती आहे ही. तर हे आपण वाण म्हणून देऊ शकतो कडुलिंबाचं झाड. चौथं झाड आहे आवळ्याचं. आवळा ही औषधी गुणकारक आहे, हे पण झाड आपण वाण वस्तू म्हणून देऊ शकतो. तर पाचवं झाड आहे अगदी उपयुक्त असं कढीपत्त्याचं झाड. हे प्रत्येक महिलाला घरामध्ये लागतंच हे कढीपत्त्याचं झाड.